नमस्कार. निरूपा म्हणते, जर या डबल पनवतीने तिच्या नवऱ्याला त्या पनवतीला सोडून आणलं ना तर मी तोंडाला काळं फासून घेईन. ती सोडूनच आणू शकत नाही तिच्या नवऱ्याला. आता सर्वच जण तिथे असतात. हे आता मीराने सुद्धा ऐकलेलं असतं. दुसऱ्या दिवशी मीरा उठते आणि वकिलांकडे जाते आणि वकिलांना म्हणते की आपण त्यांना जामिनावर सोडूया, तुम्ही पेपर तयार करा. तेव्हा ते म्हणतात ठीक आहे. वकील साहेब म्हणतात तुम्ही फक्त हे जे काही डॉक्युमेंट्स होतील त्याचेच पैसे द्या, माझी फी देऊ नका, कारण अर्जुनने मला सांगितलं आहे. तेव्हा मीरा म्हणते ठीक आहे, चालेल सर. आणि मीरा ते झालेल्या कागदपत्रांचे पैसे देते आणि वकील मीरा दोघेही पोलीस स्टेशनला येतात आणि ते जामीन पत्र पोलिसांना दाखवतात. आता जामिनावर सत्याची सुटका होते. मीरा सत्याला घेऊन घरी येते. आता मीरा आणि सत्याला एकत्र बघून निरूपाला धक्काच बसतो. पंकज आणि देविकासुद्धा हादरतात. मात्र सुधाकर गायकवाडांना खूप आनंद होतो. ते सत्यजित आल्या आल्या त्याला मिठी मारतात आणि आता मीरा ही हाताला स्वतःच्या काळं लावूनच आलेली असते आणि म्हणते, सासूबाई बघितलं का मी कोणाला आणलं आहे, मी माझ्या नवऱ्याला सोडवून घेऊन आलेली आहे. आता काय करायचं माहीत आहे ना तुम्हाला? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय करायचंय मी मी काय याची आरती ओवाळू आता? हा काय लढाई जिंकून आलाय काय? तेव्हा मीरा म्हणते, त्याचं मी बोलतच नाही आहे. तुम्ही काल रात्री इथे बसून काय म्हणाला होतात, जर ही हिने हिच्या नवऱ्याला सोडून आणलं तर मी तोंडाला काळं फासेन. फासू ना मी तुमच्या तोंडाला आता काळं. आणि ते काळं घेऊन ती निरूपाच्या जवळ जाते. आता निरूपा हादरते. निरूपा आता मीराला ढकलून देणार, तोच मीरा निरूपाला ढकलून देते आणि तिच्यावर हात उचलते आणि शेवटी तोंडाला काळं फासतेस. ते बघून पंकज आणि देविका घाबरतात. तेव्हा लगेच सुधाकर गायकवाड म्हणतात, अगं निरूपा, जे माणसाने बोलावं ना तसं करून दाखवावं. तूच बोलली होतीस ना मी तोंडाला काळं फासेन, मग बघ आता तुझ्या तोंडाला काळं फासलं शेवटी माझ्या सुनेने. कारण तू जे बोलली होतीस ती तुझी इच्छा पूर्ण झाली आणि माझ्या सुनेने माझ्या मुलाला, माझ्या सत्यजितला शेवटी सोडवून आणलं. सत्या म्हणतो, हो बाप, हे सगळं ना माझ्या धूमकेतूमुळे झालं आहे. माझे धूमकेतू जे बोलते ना ते सगळं करून दाखवते. खरंच माझी धूमकेतू ना मोठ्या धीराची आहे. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, सत्यजित, तुझ्या हातात, तुझ्या नशिबात मीरा बायको म्हणून आली ना ते खूप बरं झालं. त्याने ना तिने ना दगडाला एक आकार द्यायला सुरुवात केली आहे आणि तू माणूस म्हणून वागायला लागलास, माणसात आलास, नाहीतर तू कसा होतास, तिने तुला खूप बदलवलं आहे. तेव्हा सत्यजित म्हणतो, हो बाप, आता मला सुद्धा समजलं आहे की धूमकेतू खरंच खूप चांगली बायको आहे आणि तिच्यासारखी बायको मला मिळाली हे माझं भाग्यच आहे. आता सुधाकर गायकवाड आणि सत्यजित मीराचं कौतुक करतायत हे बघून निरूपा, पंकज आणि देविकाचा नुसता जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.